कधीकाळी गडचिरोलीच्या जंगलामध्ये बंदुकीतून क्रांती आणण्याच्या नावाखाली त्यांची पोलिसांशी सशस्त्र त्यांनी लढा दिला. आता त्याच गडचिरोलीमध्ये ते औद्योगिक क्रांतीमध्ये सहभागी झाल्याचं सकारात्मक चित्र पाहायला मिळत आहे. अनेक वर्ष विविध माओवादी दलममध्ये काम करणाऱ्या माओवाद्यांनी सशस्त्र क्रांतीचा मार्ग सोडला आणि त्यांनी पोलिसांसमोर शरणागती पत्करली. पोलिसांनीही त्यांना जीवनाची नव्यानं सुरुवात करण्याची उत्कृष्ट संधी मिळवून दिली. काय घडतंय गडचिरोलीत पाहूया ABP माझाच्या या एक्सक्लुझिव्ह रिपोर्टमधून.
20 साल तक मैंने काम करने के बाद मुझे 2015-16 में ये महसूस हुआ कि हिंसा के जरिए जो हम कर रहे हैं वो बिना हिंसा के हो सकता है।
आता बहुत चांगला वाटत आहे सर, पहिल्यासारखं आता नाही आहे जिंदगी.
पहले बंदूक चलाती थी, फायरिंग में थी, लेकिन अभी वेल्डिंग में काम कर रहे हैं, अभी सीख रही हूँ.
हे कोणतंही सामान्य प्रशिक्षण केंद्र नाहीये आणि इथे काम करणारी माणसंही सामान्य नाहीयेत. कधी काळी ज्या हातांमध्ये बंदुका होत्या तेच हात आता इथे राबताना दिसतायत. गडचिरोलीच्या जंगलात बंदुकीच्या गोळीवर विश्वास ठेवून क्रांती आणण्याचा प्रयत्न करणारे माओवादी सध्या त्याच गडचिरोलीमध्ये औद्योगिक क्रांतीत सहभागी झालेत. जे हात कधी अत्यंत त्वेषानं आणि रागानं पोलीस आणि सुरक्षा दलांवर गोळ्या झाडत होते तेच हात आता विविध उद्योगांमध्ये वेल्डिंग आणि इतर कामं करून सन्मानाची भाकरी कमावतायत.
आत्मसमर्पण योजना आहे, ते खूप चांगल्या योजना आहे. त्यामध्ये कॅश कॉम्पोनंट पण आहे. त्यांना एक भूखंडचे वाटप पण करण्यात येत आहे आणि त्यांचे ओव्हरऑल रिहॅबिलिटेशनसाठी गडचिरोली पोलीस दल जिल्हा प्रशासनाचे समन्वय साधून खूप चांगल्या प्रमाणे त्यांचे रिहॅबिलिटेशन करत आहे. ते लॉईड्स मेटलच्या मार्फतीने 67 माओवाद्यांना, आत्मसमर्पित माओवाद्यांना तिथे नोकरी लावून दिलेला आहे. जवळपास सर्वांना 15 ते 20 हजार रुपयाचे सध्या पगार भेटत आहे.
एकीकडे गडचिरोलीमध्ये नक्षलवादावर नियंत्रण मिळवण्यात यश येतंय, तर दुसरीकडे गडचिरोलीमध्ये औद्योगिकीकरणालाही सुरुवात झाली आहे. तिथल्याच खाणीतून निघणाऱ्या लोह खनिजावर आधारित उद्योग सुरू झालेत. लॉयड्स मेल्टचा मोठा कारखाना गडचिरोलीतील कोनसरी इथं कार्यरत झालाय. त्यामुळे माओवाद त्यागून मुख्य प्रवाहात येऊ इच्छिणाऱ्या माओवाद्यांना इथल्या उद्योगांमध्ये सन्मानाची नोकरी मिळवून देण्याचा प्रयत्न केला जातोय.
आता बहुत चांगला वाटत आहे सर, पहिल्यासारखं आता नाही आहे जिंदगी. आता इथे स्वतःची जिंदगी जगण्यात चांगली आहे. आम्हाला रस्ता पण दाखवलेत ऑफिसवाल्याने, आमच्या सिलेंडर सेलवाल्याने, त्या हिशोबाने आम्हाला चांगला जिंदगी मिळाली आहे.
इथे तुम्ही कुठला काम शिकताय आता सध्या?
आता आम्ही वेल्डिंग करत आहोत सर, शिकत आहोत. इथे आल्यावर बहुत काही शिकली मी.
आत्मसमर्पण केलेल्या माओवाद्यांना त्यांच्या इच्छेनुसार आणि त्यांच्या शैक्षणिक योग्यतेनुसार विविध प्रकारचं प्रशिक्षणही दिलं जात आहे.
67 आत्मसमर्पित माओवादी लॉयड्स मेल्ट्स कारखान्यात रुजू झालेत. हिंसेचा मार्ग सोडून सन्मानानं मिळणाऱ्या कमाईचा त्यांना अभिमान वाटतोय.
जब हम माओवाद में शामिल हुए थे तो उसके अंदर हम आइडियोलॉजिकली उससे सहमत होकर हुए थे. 20 साल तक मैंने काम करने के बाद मुझे 2015-16 में ये महसूस हुआ कि हिंसा के जरिए जो हम कर रहे हैं वो बिना हिंसा के हो सकता है और हमारे देश के अंदर एक संविधान एक ऐसी चीज़ है जिसके जरिए हम अपने देश का विकास भी कर सकते हैं. आदिवासी, दलित, मजदूर, किसान जितने मुद्दे हैं वो हमारे देश के संविधान के जरिए हल हो सकते हैं.
आत्मसमर्पण केलेल्या माओवाद्यांमध्ये महिलांची संख्याही लक्षणीय आहे. लहानपणापासून ह्या चळवळीत काम करणाऱ्या महिलांनी आता हक्काची भाकरी कमवण्यासाठी मेहनतीला सुरुवात केली आहे. एकेकाळी जंगलात अनेक दिवस उपाशी राहणारे, औषध आणि इतर छोट्या छोट्या गोष्टींपासून वंचित राहणारे माओवादी सध्या दर महिन्याला हजारो रुपयांचं हक्काचं वेतन मिळवतायत. बंदुकीचा मार्ग सोडल्यानं त्यांनाही नवी पहाट आल्याची जाणीव होऊ लागली आहे.
बंदूक चलाने वाले हाथ आज वेल्डिंग कर रहे हैं.
हाँ सर, पहले बंदूक चलाती थी, फायरिंग में थी, लेकिन अभी वेल्डिंग में काम कर रहे हैं, अभी सीख रही हूँ.
गेल्या काही दिवसात C60 कमांडोंनी माओवादी चळवळीचा कणा मोडलाय. त्यांचा नेता बसवराजूच्या खात्म्यानंतर अनेकांनी आत्मसमर्पणाचा मार्ग पत्करला आणि आपल्या जगण्याची जुनी ओळख पुसून स्वतःची नवी ओळख निर्माण करायचा प्रयत्न केलाय, ज्याच्या माध्यमातून त्यांना आता सुरक्षित आयुष्यही जगता येतंय.
गडचिरोली जिल्ह्यामध्ये औद्योगिकरणाच्या माध्यमातून जे तरुण आहेत, स्थानिक तरुण आहेत किंवा जे आत्मसमर्पण केलेले माओवादी, नक्षलवादी आहेत, त्यांना एक संधी मिळालेली आहे आणि तीच संधी जी आहे ती रोजगाराच्या स्वरूपामध्ये आणि त्यापूर्वी एक कौशल्यपूर्ण प्रशिक्षण देऊन लॉर्ड्स मेटल्सकडून संधी उपलब्ध करून दिली जात आहे आणि बरेचसे जे आत्मसमर्पित नक्षलवादी आहेत, माओवादी आहेत, ते या संधीचा फायदा घेत आहे आणि अशा पद्धतीने प्रशिक्षण घेत आहेत आणि प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर सन्मानाने ते आपल्या कौशल्यावर आधारित रोजगार जो आहे करून आपल्या कुटुंबाची जी आवश्यकता आहे ती पूर्ण करतायत. कॅमेरामॅन अतुल हिरडेसह रजत वसिष्ठ, ABP Majha, Konsari, Gadchiroli.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.